आज मी या ठिकाणी धडकनाळ बोरगाव नावाचे दोन गावं लातूर जिल्ह्यातले चुकीचे सीमांकन झालेले या ठिकाणी त्या बोरगावच्या नदीवर मी आहे. अक्षरशः काल रात्री 9 वाजल्यापासून मोठा या ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे. ढगफुटी झाल्यासारखी व परिस्थिती झालेली आहे आणि या गावाला वाहणाऱ्या ही लेंडी नदीच्या उपनदी असलेली ही नदी अक्षरशः 50 किलोमीटर कर्नाटकातून पाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी येतं आहे आणि त्याचा परिणाम म्हणून 100 वर्षामध्ये एवढा मोठा महापूर आला नव्हता अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अक्षरशः बोरगावच्या गावामध्ये, नदीकाठच्या गावामध्ये पाणी शिरलेलं आहे. अक्षरशः म्हशी मेलेल्या आहेत, गाई मेलेले आहेत, बैल मेलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेळ्या जवळपास या ठिकाणी सांगतात की कोणी 65 शेळ्या गेल्या आहेत, कोणी 70 शेळ्या वाहून गेलेल्या आहेत आणि अतोनात अशा प्रकारचं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याचं तर नुकसान जर आपण पाहिलं तर शेतीचं नुकसान, माती सकट सगळे पिकं वाहून गेलेले या ठिकाणीचं चित्र आहे. हजारो एकर जमिनीवरचे पिकाचं नुकसान आहे. पुढच्या 50 वर्षामध्ये शेतकरी माणसात येईल का नाही अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. म्हणून जिल्हा प्रशासनानं, मायबाप सरकारनं लवकरात लवकर या ठिकाणी येऊन या ठिकाणी शेतकऱ्यांना पंचनामे करावेत, प्रशासनाला सूचना द्याव्यात आणि या ठिकाणची परिस्थिती पाहावी. आणि अक्षरशः नदी बोरगाव पासून नदीनं मार्ग बदललेला आहे, त्याच्यामुळं हजारो एकर जमिनीचं धडकणार भाग शेतकऱ्याचं, बोरगावच्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. जिल्हा प्रशासनाला अशा प्रकारची मी विनंती करतो.